ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. अज्ञात भामट्यानं भर दुपारी एका बंद घराचं कुलूप उघडून आतमध्ये प्रवेश केला आणि घरामधील कपाटाचं लॉक तोडून त्यामधील रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना नऊ जानेवारी रोजी राहुरी तालुक्यातील केसापूर इथे घडली आहे. रमेश नामदेव टकसाळ हे राहुरी तालुक्यातील केसापूर इथे राहतात. नऊ जानेवारी रोजी सकाळी रमेश टकसाळ, त्यांची पत्नी, मुलगा आणि सून हे सर्वजण कामानिमित्त बाहेर गेले होते. त्यांनी घराला कुलूप लावून चावी घराच्या वर असणाऱ्या बांबूवरती ठेवलेली होती. रमेश टकसाळ यांची सून जयश्री या दुपारी सव्वा एकच्या दरम्यान घरी आल्या. त्यावेळी त्यांना ठेवलेल्या जागेवरची चावी मिळाली नाही. तेव्हा त्यांनी घराचं कुलूप तोडून आतमध्ये जाऊन पाहिलं असता घरामधील सामानाची उचकापाचक केलेली दिसली. तसेच अज्ञात भामट्यानं घरामधील लोखंडी कपाटाचं लॉक तोडून त्यामधील बेचाळीस हजार रुपये रोख रक्कम, अर्ध्या तोळ्याची सोन्याची अंगठी आणि लहान मुलाच्या कानामधील सोन्याच्या बाळ्या असा मुद्देमाल चोरून नेल्याचं लक्षात आलं. रमेश नामदेव टकसाळ यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात आरोपीच्या विरोधामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.